साताऱ्यात धावत्या खासगी ट्रॅव्हलर्सनं पेट घेतला. आनेवाडी टोल नाक्याजवळ विरमाडे गावच्या हद्दीतली ही घटना आहे. आगीमध्ये पूर्ण बस जळून खाक झाली. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सुदैवानं सगळे प्रवासी सुखरूप आहेत, कुठली जीवितहानी झाली नाहीये. ही दृश्य सध्या आपण पाहतोय. दृश्यांवरूनच संपूर्ण प्रकरणाची भीषणता आपल्या लक्षात येते. पूर्णपणे ही खासगी ट्रॅव्हलर्स आगीत जळून खाक झाली आहे. धावती बस अचानक पेटली. सुदैवानं सगळे प्रवासी सुखरूप आहेत आणि अग्निशमन दलाकडून सध्या या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. साताऱ्यामधली ही बातमी आपण बघतोय. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी साई सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. साई, आत्ता काय परिस्थिती आहे तिथे? संपूर्णपणे परिस्थिती नियंत्रणात आहे का? वाहतुकीवर काही परिणाम झालाय का?
नक्कीच रिद्धी, आज साताऱ्यातील आणेवाडी टोल नाक्याजवळ विरमाडे गावच्या हद्दीमध्ये खाजगी ट्रॅव्हल्सनं पेट घेतला अचानक. त्यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. थोड्या काळासाठी देखील वाहतूक ठप्प होती, मात्र आता पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाच्या वतीने देखील आता ती आग विझवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता संपूर्ण ही बस पेटलेली विझलेली आहे, त्यामुळे देखील वाहतूक आता सुरळीत आहे. ही ट्रॅव्हल्स पुण्याहून बँगलोरच्या दिशेने जात होती. मात्र यामध्ये कोणती आता जीवितहानी झाली नसल्याची देखील पोलिसांनी माहिती दिलेली आहे.
जी साई, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.